Shubh Navya part आहे thirty seven. So part thirty six मध्ये बघितलं होतं आपण, Shubh मस्त मॅच जिंकतो, then Navya surprise करते शुभला आणि सगळे फ्रेंड्स कॉंग्रॅट्स करून बोलताना Navya जेलस फील करते. तर हे बघता Shubh सर्वांसोबत ओळख करून देतो Navyaची आणि मग तसंच दोघेही सिंगल बेंचवर असतात एकानात बसलेले. तर तिथेही Shubh Rishita करून थ्री फोर फ्रेंड्स जाऊन डिस्टर्ब करतात. सो आता पुढे बघू. Shubh बोलतो, जस्ट येऊन बसतच होतो आणि तुम्ही सगळे आले, काय झालं बोल, काय काम होतं? तर केवांश बोलतो, अरे काम काही नाहीये, असंच आलो तुला लागलं ते बघायला. तर Shubh तसंच Navyaला सांगत बोलतो, हे बघ नवू, हा केवांश इतका नालायक आहे ना की खूप, हा इकडे जाणून आलाय आणि मला वाटतं रिशिताला पण हाच चल बोलला असेल. तर रिशिता बोलते की हो, पण तुला कसं कळलं? तर सगळे हसायला लागतात. तर केवांश बोलतो की बरं चल आम्ही जातो, मग तुम्ही तुमचं कपल मुवमेंट चालू द्या मस्त. तर Shubh पण लगेच हो जा जा बोलतो. तर Navya बोलते की ए जा काय, थांबा सगळे. आणि मी काय बोलते Shubh, आपण कुठेतरी जाऊ ना, असं चल ना मस्त छोटंसं सेलिब्रेशन करू ना. तर Shubh बोलतो की नव्वू सो सॉरी because मला खरंच खूप त्रास होत आहे ग शोल्डरमध्ये, heavy heavy pain in shoulder. <laughs> तर केवांश बोलतो, अरे मग तू सहन का करत बसलायस, चल चल हॉस्पिटल जाऊ पटकन, कारण ते पेन वाढलं तर जास्त उग-, होईल उगाच. तर Shubh बोलतो की अरे हॉस्पिटलमध्ये याची काय गरज नाहीये, पेन किलर घेतलं तर बरं वाटेल, ओके सो नका टेन्शन घेऊ. तर Navya बोलते की काही बरं नाही वाटणार आहे, चल तू आधी हॉस्पिटल चल प्लीज Shubh. आणि तसंच केवांशला बोलते की तू Shubhची बाईक कोणाला तरी घरी नेऊन सोडायला सांग आणि मी माझ्या गाडीवर घेते Shubhला. Then तसंच सगळे निघतात फॉर हॉस्पिटल. तर सगळे मीन्स फक्त चार लोक असतात, लाईक Shubh, Navya, केवांश आणि रिशिता. Then हॉस्पिटलमध्ये पोहोचताच आत Shubh सोबत Navya जाते ॲज अ वाईफ. <laughs> डॉक्टरला Navya सगळं एक्सप्लेन करत असते. Then ते तसं ट्रीटमेंट करून एक इंजेक्शन पण देतात आणि मग तसंच बाहेर येतात. तर Navya सांगते Shubhला की तुला आता घरी सोडते मी direct, so full day rest करायचं आहे आणि मग बरं वाटलं किंवा पेनपासून तर तसं स्टडीला बसायचं आहे आणि मी सुद्धा घरी जाऊन स्टडीला बसणार आहे. थोडं पण काही वाटलं तर मला मेसेज कॉल करायचा, पण हा त्रास सहन करत बसायचा नाही, ओके. Then तसंच Navya सोडून देते Shubhला घरी आणि बाकी फ्रेंड्स पण आपापल्या घरी चालले जातात. फायनली आता येणार आहे खूप घाणेरडा ट्विस्ट. इव्हनिंगला पाच वाजता Shubhला बरं वाटत असतं तर तसंच केवांशला कॉल करून बोलतो की बाहेर फिरून येऊ चल. तर केवांश हो बोलून निघतो आणि तसंच Shubh करतो Navyaला मेसेज. तर Navya पण ठीक आहे जाऊ नये बोलते आणि मग तसंच Shubh केवांश चालले जातात. तर नेहमीच्या ठिकाणी सगळे फ्रेंड्स एकत्र येतात, बसतात, बोलतात. Then काही वेळाने एक मुलगा येतो आणि Shubhला जसं भेटेल तसं मारायला लागतो.
तर केवांश लगेच पुढे येतो. तर तो मुलगा बोलतो की चुकून पण कोणीही मध्ये यायचं नाही. तर केवांश लगेच मागेच होतो, कारण तो मारणारा मुलगा नव्याचा भाऊ असतो. आणि मग तसंच शुभला शोल्डरला लागलेलं असतं, तर शुभ आपलं शोल्डर सांभाळत उठतो आणि नव्याचा भाऊ आपलं फोन काढतो आणि शुभला शुभ नव्याचे सगळे फोटोज दाखवत विचारतो की काय आहे हे सगळं? हा, ओ my God, किती डेंजर ट्विस्ट आलाय. शुभ तसंच बघतो आणि त्यालाच रागात बोलायला लागतो की हा आहे आमचं रिलेशन, मग काय झालं? रिलेशन दोन्ही साईडने कळलं आणि नव्याला एक शब्द पण बोलायचा नाही तू. तर तो तसंच रागात पुढे येतो मारायला, तर केवांश मध्ये येऊन त्याला मागे करतो आणि मग तो तसाच रागात बोलतो की आता घरी जाऊन सर्वांना सांगून तिला पण धडा शिकवतो की नाही बघ, आणि तू यापुढे तिच्यासोबत बोलायचा नाही, आणि जर मला कधी दिसला तिच्या कॉलेजच्या जवळ तर मी बघतोच तुला. Then तो चालला जातो आणि तसंच केवांश लगेच नव्याला कॉल करून हे सर्व सांगतो. तर Navya खूप घाबरून जाते आणि तसंच शुभला फोन दे बोलते. तर शुभ एकच सांगतो की आता हीच वेळ आहे तुला तुझं प्रेम खरं आहे की नाही हे दाखवून द्यायची. सो तुझ्यावर पूर्ण रिलेशन आहे आता. And then call cut. Navya खाली जाऊन आपल्या मम्माला आणि आजीला सर्व सांगते जे काही घडलं आणि जे काही शुभसोबत होतं. आणि मग इतक्यात येते नव्याचा भाऊ आणि तसंच आत येताच नव्याला मारायला जवळ येतो, पण नव्याची मम्मा लगेच पुढे येऊन थांबवतात आणि त्याला बोलतात की लहान नाहीये ती, हात उचलायला काय आहे ते शब्दात बोल. तर तो तसाच सर्व सांगतो आणि फोटोज पण दाखवतो. आणि मग नव्याच्या मम्माला जास्त राग फोटोज बघून येतं, तर त्याच देतात नव्याच्या दोन कानाखाली. आणि मग तसंच Navya खूप रडायला लागते आणि खाली मान घालून शांतच उभी असते. आणि तसंच काकू पण येतात आणि त्यांना पण हे सर्व कळताच खूप बोलतात नव्याला. Oh my God, Navya is literally, अरे बाप रे, किती डेंजर सीन आहे ना. नव्याची मम्मा तसंच तो फोन घेऊन घेतात आणि Navya फोनसाठी खूप हट्ट करते, पण नाहीच देत तिला कोणीही फोन. आणि मग तसंच रडत चालले जाते आपल्या रूममध्ये आणि खाली सगळे विचार करतात जे काही घडलं त्यावर. आणि नव्याचा भाऊ सांगतो सर्व शुभबद्दल घरच्यांना सर्वांना. तर लगेच काकू बोलतात की त्याचं स्टेटससुद्धा मॅच होत नाहीये आणि या मुलीची चॉईस तर बघा. तर असंच काही वेळाने अंकल येतात आणि त्यांना सगळं कळताच ते रूममध्ये जातात नव्याच्या आणि खूप ओरडतात, खूप बोलतात आणि मग तसंच रूम बाहेरून बंद करून खाली येतात. आणि Navya खूप रडत असते, खूप जास्त त्रासात असते आणि काही एक सुचत नसतं. आणि इकडे Shubh पण खूप जास्त रागात असतो आणि नव्याच्या कॉल मेसेजच्या जस्ट वेट करत असतो, कंटिन्यू फोनकडे बघत, पण no call no message from Navya's side.
रात्री नऊ वाजता Navyaच्या रूममध्ये Navyaची आजी जातात जेवायचं ताट घेऊन. तर Navya आपल्या आजीला बघताच खूप जास्त रडायला लागते, हग करून, आणि तसंच सांगत असते रडतच की आजी तो मुलगा वाईट नाही आहे ग, तो खूप चांगला आहे मनाने, प्लीज तू भेटून बोलून बघ आणि मम्माला सांग मी नाही राहू शकत त्याच्याशिवाय. Then Navya असंच रडत रडत अचानक बेशुद्ध पडते आणि तसंच आजी हाक मारून सर्वांना बोलवतात आणि मग Navyaला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि ट्रीटमेंट चालू असते आणि Shubh अजूनही केवांशसोबतच बाहेरच असतो आणि सतत फोनच्या स्क्रीनकडे बघत असतो की आता येईल कॉल, आता येईल मेसेज म्हणून, पण असं काहीही होत नाही. ओ my God, unbelievable, किती त्रास. Shubh करतो रिशिताला कॉल आणि सगळं सांगतो जे काही झालं. तर रिशिता तसंच Navyaला कॉल करते, तर फोन तिच्या मम्माकडे असतो. Then त्या रिसीव्ह करतात आणि हॅलो बोलतात. रिशिता विचारते की Navya कुठे आहे, Navyaला बोलायचं होतं ते नोट्सबद्दल. तर Navyaची मम्मा लगेच रिशिताला विचारतात की तू Shubhला ओळखते का गं, खरं सांगा मला सर्व कळलंय. तर रिशिता घाबरून जाते आणि पटकन नाही बोलते. तर त्या सांगतात की असं असं झालं आहे, सो तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आहे आम्ही, आणि जर तुला खरंच माहिती असेल Shubhबद्दल तर सांग मला हा कोण मुलगा आहे. हा मुलगा आहे Shubh. <laughs> बापरे. रिशिता बोलते की नाही आंटी मला खरंच नाही माहिती आणि हा कोण आहे. Then त्या ओके बोलतात. रिशिता सर्व विचारायला लागते की नक्की काय झालं तिला आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तर त्या तसंच सांगतात आणि मग रिशिता कॉल कट करून Shubhला कॉल करून सांगते सर्व. तर Shubh thank you Rishita बोलून कॉल कट करतो आणि मग तसंच Shubh हे सर्व केवांशला सांगतो. तर दोघेही डिसाईड करतात की हॉस्पिटलमध्ये जायचं, बघायचं, भेटायचं आणि हे शक्य आहे कारण कोणीही ओळखत नाही या दोघांनाही. तर केवांश तसं Shubhला थांब बोलून सांगतो की अरे तिचा भाऊ असेल ना तिकडे आणि तो ओळखतो आपल्याला, मग कसं शक्य आहे. So next part is coming soon guys. काय धमाका होणार आहे पुढे बघाच. Part thirty-eight मध्ये बघणार आहे आपण आता ह्यावर Shubh काय बोलतो आणि न्यू प्लॅन काय करतील दोघेही, आणि Navyaला हॉस्पिटलमध्ये जाऊन बघणं शक्य होईल की तिथे काहीतरी मोठा प्रॉब्लेम होईल आणि आधीचे दिवस परत केव्हा येतील आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.